हॅलो एव्हरी वन वेलकम टू द हो कोण कोण सेशन मित्रांनो बॅकग्राऊंड नाहीच खूप आहे पण सगळ्यांनी आपल्या सेशनवरती कॉन्सन्ट्रेट करा आणि विदाऊट वेस्टिंग एनी टाईम आपण आपला सेशन चालू करूया तर सगळ्यांनी डोळे बंद करा खांदे रिलॅक्स करा आणि चेहऱ्यावरती एक मस्त अशी स्माईल माथ्यावर आड्या नाही पाहिजे आता आपल्याला जे जो त्रास होत आहे ज्या विचारांचा त्रास होत आहे पैशाबद्दल नात्यांबद्दल शरीराबद्दल कोणत्याही पॉलिटिक्सबद्दल तर ते सर्व विचार आपल्या मनात आले सर्व विचार जे काही त्रास होतोय ते सर्व विचार आपल्या मनात आले आणि म्हणा माझ्यासोबत मी माझ्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी घेतोय मी कबूल करतोय ज्या काही वाईट गोष्टी वाईट घटना वाईट अनुभव मला आलेल्या आहेत त्या सर्वांना मीच जबाबदार आहे आणि जर मीच जबाबदार आहे तर बदल हा माझ्यात गरजेचा आहे माझे विचार माझ्या कंट्रोलमध्ये आहेत माझ्या भावना माझ्या कंट्रोलमध्ये आहेत सगळ्यांनी एक मोठा दीर्घ श्वास घ्या नाकातून रिलीज पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या नाकातून रिलीज रिलीजातून ना रिलीज आता यात सर्व ज्या काही आपण मनात वाईट गोष्टी आपल्याबद्दल ज्या घडल्या आहेत अनुभव जे घडले आहेत ते साठवले आहेत त्यासाठी आपण एक होपोनोपोन सेशन करणार आहात हे होपोनोपोनोचे चार शब्द आहेत त्याचा अर्थ पुढील प्रमाणे आहे आपण म्हणणार आहे आय एम सॉरी जे काही विचार आहेत त्या विचारांमुळे आपण स्वतःला त्रास करून घेतोय त्याला त्यासाठी आपण स्वतःलाच आय एम सॉरी म्हणतो प्लीज फॉर ग्यू मी आपण म्हणतोय जे काही विचार आपल्या मनात आहेत त्या विचारांमुळे आपण स्वतःच्याच भावना दुखवून घेतल्या त्यासाठी आपण आहे प्लीज फॉर ग्यू मी थँक्यू म्हणतो या सर्व वाईट गोष्टी असतानासुद्धा बरेच काही जे पॉझिटिव्ह क्षण पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात त्यासाठी आपण थँक्यू म्हणतो आणि आय लव्ह यू आपण म्हणतो स्वतःलाच की हे सर्व घडत असतानाही आपण खूप छान आणि हॅप्पी राहतो आहे त्यासाठी आय लव्ह यू म्हणतोय तर आपण हे हो पुन्हा शब्द एकशे आठ वेळा म्हणणार आहे माझ्या मागे रिपीट करा सर्वांनी आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव्ह यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव्ह यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव्ह यू आय एम सॉरी प्लीज फॉर ग्यूव्ह मी थँक्यू आय लव्ह यू आय एम सॉरी प्लीज फॉर ग्यू मी थँक्यू आय लव्ह यू आय एम सॉरी प्लीज फॉर ग्यू मी थँक्यू आय लव्ह यू I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you भागांना त्रास होतोय त्या भागांना स्पर्श करून मना आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फॉर ग्यूव्ह मी थँक्यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव यू चेहऱ्यावरती स्माईल ठेवा आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव्ह यू एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव्ह यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव्ह यू एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. Background disturbance, Kupai, Tarippanapan concentrate for Mana. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू आय लव यू ऑफिसमधील ताण तणाव अजून काही त्रास होत असतील तर त्या त्रासांना मनात ठेवून म्हणा आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू आय लव यू I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. थँक्यू आय लव्ह यू एम सॉरी प्लीज फर ग्यू मी थँक्यू आय लव यू एम सॉरी प्लीज फर ग्यू मी थँक्यू आय लव यू एम सॉरी प्लीज परर ग्यू मी थँक्यू आय लव यू एम सॉरी प्लीज फर ग्यू मी थँक्यू आय लव्ह यू एम सॉरी प्लीज फर ग्यू मी थँक्यू आय लव्ह यू एम सॉरी प्लीज फर ग्यू मी थँक्यू आय लव्ह यू एम सॉरी प्लीज फर ग्यू मी थँक्यू आय लव्ह यू ज्या व्यक्तीमुळे त्रास होतोय त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून म्हणा एम सॉरी प्लीज फर मी यू आय लव यू sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me थँक्यू आय लव यू आम सॉरी प्लीज फर घु आय लव यू आयम सॉरी प्लीज फर घेऊ मी थँक्यू आय लव यू आम सॉरी प्लीज फर गिव्ह मी थँक्यू आय लव यूम सॉरी प्लीज फर घेव मी थँक्यू आय लव्ह यू आम सॉरी प्लीज फर गिव्ह मी थँक्यू आय लव यू पैशाचे जे तांतनाव आहेत त्या तांतानावांना डोळ्यासमोर ठेवून म्हणा आयम सॉरी प्लीज फर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आयम सॉरी प्लीज मी थँक्यू आय लव यू आयम सॉरी प्लीज फर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आयम सॉरी प्लीज फर गिव्ह मी थँक्यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फर गिव्ह मी Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. थँक यू आय लव यू एक मोठा दीर्घ श्वास नाकातून रिलीज सगळ्यांनी इमॅजिन करायचे आहेत की आपले हात आहेत जे दोन्ही हात आहेत ते एक मॅग्नेट आहेत आणि ते आपल्या शरीरातील सगळी नकारात्मकता खेचून घेत आहेत सगळ्यांनी आपले हात आपल्या छातीवर ठेवून इमॅजिन करायचे आहे की आपले हात या छातीतील सगळी नकारात्मकता ओढून घेत आहेत खेचून घेत आहेत ही सगळी नकारात्मकता आपल्या हातावर आलेली आहे आपले हात जड झाले आहेत सगळ्यांनी आपले हात एकामेकाला रब करा आणि म्हणा मी या विश्वाच्या ताकदमध्ये ही सगळी नकारात्मकता नष्ट करत आहे मी हेल्दी आहे मी स्ट्रॉंग आहे मी प्रेमात आहे मी सुखात आहे मी आनंदात आहे मी मजेत आहे मी नशीबवान आहे मी पॉझिटिव्ह आहे मी कॉन्फिडेंट आहे मी यशस्वी आहे मी अमीर आहे मी पैशाचं मॅग्नेट आहे मी कृतज्ञ आहे मी जादुई आहे मी डिसिप्लिन आहे मी फोकस आहे मी ॲक्शन टेकर आहे मी डिसिजन मेकर आहे मी योग्य आहे आणि मीच रोख आहे चेहऱ्याला डोळ्याला मस्तकाला लावून सगळ्यांनी आपला हात हृदयावरती ठेवायचा आहे आणि म्हणायचं आहे माझ्या मागे रिपीट करा मी या विश्वाच्या ताकदमध्ये ही सगळी नकारात्मकता नष्ट केली आहे मला आता शांत हलका आणि पॉझिटिव्ह फील होत आहे माझं शरीर माझं मन माझा आत्मा माझे सर्व ऐकतात मी जे मस जे मी जे म्हणेल तेच सर्व करतात कर। मना माझ्यासोबत माझ्या शरीरातील सर्व नकारात्मकता नष्ट झाली आहे मी हेल्दी स्ट्रॉंग आणि पॉझिटिव्ह फील करतो आहे माझ्याबरोबर नेहमी योग्य गोष्टी घडतात मला नेहमी योग्य वेळी योग्य लोक भेटतात जे माझी मदत करायला नेहमीच तयार असतात मी खूप लकी आहे मी खूप नशिबवान आहे मी खूप लकी आहे की माझ्याकडे असा परिवार आहे ज्या परिवारासोबत मी खूप आनंदाने राहू शकतो माझ्या घरचे मला समजून घेतात माझ्या पाठीशी उभे राहतात मला हवं ते नेहमी करतात त्यासाठी त्यांचे धन्यवाद युनिवर्सचे सुद्धा धन्यवाद मी करतो मला मला योग्य वेळी योग्य लोक भेटतात त्यासाठी मी युनिवर्सचे नेहमी धन्यवाद धन्यवाद करेन माझ्या कामाच्या ठिकाणी माझी नवीन ओळख निर्माण झाली आहे प्रत्येक काम करणं मला अगदी सोप्प जात आहे माझा आत्मविश्वास एवढा वाढला आहे की मी कोणत्याही आव्हानाला सहज तोंड देऊ शकतो आणि त्यातून यशस्वीरित्या बाहेर पडू शकतो पैसा कमवणं माझ्यासाठी अगदी सोपं झालं आहे मी जितक्या पैशाबद्दल विचार करतो मी तितके पैसे सहज आकर्षित करतो माझ्या बँकेत माझ्या खिशात गरजेपेक्षा जास्तच पैसे असतात नेहमी प्रत्येक श्वास जो मी आत घेतो श्वासाबरोबर मी पॉझिटिव्हिटी आत घेतो आणि प्रत्येक श्वास जो मी रिलीज करतो त्या श्वासाबरोबर मी निगेटिव्हिटी रिलीज करतो माझं लक्ष त्या श्वासावर असो किंवा नसो ही प्रक्रिया घडत राहते एक मोठा दीर्घ श्वास होल्ड करा नाकातून रिलीज हाताला हातरप करा चेहऱ्याला डोळ्याला मस्त काल लावून हळू मोठा दीर्घ श्वास घेऊन हळूच आपले दॅट्स ऑल फ्रॉम दिस सेशन